दोनशे वर्षापूर्वी प्रगत झालेले शास्त्र ज्याप्रमाणे फास्ट इफेक्ट आपल्याला देत होतं, ते फास्ट आहे, चांगलं आहे.
हं.
परंतु आपण असं बघतोय की आजार एखादा आपला सुरू होतो, मग तो हृदयविकार असेल जसं आपण आता बोललात, डिप्रेशन असेल, मायग्रेन असेल, संधिवात असेल, थायरॉइड असेल, कोणताही आजार, गोळ्या काही थांबत नाही आपल्या, म्हणजे त्या नियमितपणे घ्याव्याच लागतात.
हो. हो. हं. हं. हो ना. हं.
आणि अ, सर्रासपणे अर्थात त्या डॉक्टरांच्या पॅथीप्रमाणे मायग्रेन बरा होत नाही, हृदयविकार म्हटलं तर बायपास अँजिओप्लास्टी करावीच लागेल, स्पॉन्डिलोसिसमध्ये ऑपरेशन करावं लागेल, मायग्रेनला तर इलाजच नाही आहे, गोळी मरेपर्यंत खावं लागेल.
हं. हो. हं.
म्हणजे सोळा सोळा अठरा अठरा वीस वीस वर्ष लोक माझ्याकडे डिप्रेशन, सिझोफ्रेनियाच्या गोळ्या खाऊन ज्या येतात टॅबलेट्स घेऊन, तेव्हा मला या विषयाचं गांभीर्य, आता डॉक्टर मी गेले सत्तावीस वर्ष या विषयात काम करतोय,
हं.
जाणवतं असं आहे की मग आपण काय बघतोय की मॅनेजमेंट मिळते आहे, आजार तेवढ्यापुरता कंट्रोल राहतोय, पण तो कायमचा बरा होत नाही.
हं. हं. हं.
हे मान्य आहे की प्रत्येक पॅथीला लिमिटेशन्स असतात.
हं. हं.